नमस्कार. मराठी भाषा दिनानिमित्त कुसुमाग्रजांची कविता. ओळखलत का सर मला, पावसात आलं कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नासली. मोकळ्या हाती जाईन कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईन कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाजवळ हात जाताच हसत हसत उठला. खिशाजवळ हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. धन्यवाद.